नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण कोहळ्यापासून सांडगे बनवतोय. तर कोहळा खाणं हे शरीरासाठी खूप फायदेशीर असतं, कारण यामध्ये खूप सारे औषधी गुणधर्म असतात. त्याशिवाय पोटॅशियम हे भरपूर प्रमाणामध्ये यामध्ये उपलब्ध असतं, त्यामुळे कोहळा खाणं हे कधी पण फायदेशीरच असतं. तर कोहळा हा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये खाल्ला जातो, खूप सारे पदार्थ बनवले जातात किंवा हा असाच कच्चा ज्यूस करून खाल्ला तरीही खूप फायदेशीर असतो. तर मी हा बाजारामधून अशा पद्धतीने कोहळा आणलेला आहे. तर कोहळा हा रक्तदाब किंवा आपण ज्याला ब्लड प्रेशर बोलतो त्या आजारावरतीही खूप ह्याचा फायदा होतो खाल्ल्याने. तर चला आता आपण सांडगे बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी काय करायचं आहे, इथे मी आपला पोहे खाण्याचा चमचा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला आता मी इथे दोन चमचे धने आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे या चमच्यानी. तर काय केलंय, मी गॅस चालू केलाय, कढाई हलकीशी गरम केले, त्यामध्ये हे आपलं धने आणि जिरं घातले, हलकंसं याला मी मिक्स केले आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गरम कढाईमध्येच हे धने आणि जिरे आपल्याला गरम होऊ द्यायचेत, हे बाहेर काढायचे नाहीत, कढाईमध्येच हे ठेवायचेत. जोपर्यंत आपली कढाई थंड होते तोपर्यंत काय करायचंय, आपला हा कोहळा जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि हा किसून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा माझा कोहळा जो आहे तो दीड किलोच्या प्रमाणामध्ये आहे, त्यातील मी अर्ध्याचाच आज सांडगा बनवत आहे. तर अर्धा मी बाजूला ठेवून देते आणि या अर्ध्या भागाचे आपल्याला आता सांडगे बनवायचे आहेत. तर असे याचा खालचा आणि देठाचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बाजारामध्ये कोहळा जो आहे तो अशा पद्धतीचाच मिळतो. तर गावी ग्रामीण भागामध्ये तो जो असा पूर्ण पकलेला असतो, त्याच्यावरती असा पांढरा पावडरचा थर आलेला असतो, अशा पद्धतीचा मिळतो, तोही खूप चांगला असतो खाण्यासाठी. तर काय करायचंय, आता आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. तर किसणीच्या मीडियम साईजवाल्या किसणीनी मी हा किसून घेते. तर जो गावी कोहळा मिळतो त्यामध्ये खूप बिया ज्या असतात त्या निब्बर किंवा कडक झालेल्या असतात, तर त्या बिया घ्यायच्या नाहीत. तर याच्या कवळ्या बिया आहेत, तर या बिया मी काढणार नाही. तर काय करायचंय, अशा पद्धतीने हा आपल्याला बियासोबतच किसून घ्यायचा आहे. आणि किसते वेळेला एक लक्ष ठेवायचंय, हा ज्या साईडला बिया आहेत किंवा गर आहे याचा, त्या साईडने आपल्याला हे किसायला सुरुवात करायचे. असं केल्याने काय होतं, याचा जो याची जी साल असते ती आपल्याला काढावी लागत नाही वेगळी. जर अशा पद्धतीने किसल्याने जी साल आहे ती अशीच शेवटीला राहते शिल्लक. तर जो जेवढा त्याचा सफेद भाग आहे तेवढा आपल्याला हा असा करून किसून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर सगळा कोहळा जो आहे तो मी अशाच पद्धतीने जे आहे तो किसून घेते. तर चला आपला कोहळा जो आहे तो इथे किसून झालेला आहे. पाहू शकता कोहळ्याच्या ज्या साली आहेत त्या अशा पद्धतीने मी बाजूला काढलेल्या आहेत. तर पाहू शकता कोहळ्यामध्ये किती सारं पाणी असतं भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध, त्यासाठीही कोहळा जो आहे तो खूप फायदेशीर आहे आपल्या शरीरासाठी. तर आता हे जे पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं नाही, हे पाणी असंच पिल्याने किंवा ज्यूस म्हणून हे आपण पितो तर खूप फायदे होतात त्याच्या शरीराला. तर हे फेकून द्यायचं नाही, तर आपल्याला हे प्यायचं आहे. तर तत्पूर्वी काय करायचं आहे, आपल्याला हा जो किस निघलेला आहे तो असा एका चाळणीवरती काढून ठेवायचा आहे, कारण याच्यातलं पाणी जे आहे ते आपल्याला कमी करून घ्यायचं आहे, म्हणून हा निथळण्यासाठी जरा वेळ ठेवून द्यायचा आहे. आणि हे पाणी जे आहे ते पण मी बाउलमध्ये घालते, म्हणजे या कोहळ्यामधलं पाणीही आणि हे एक्स्ट्रा निघलेलं त्याच्यातलं पाणी आहे ते सर्व आपलं एकत्र कलेक्ट होईल. त्यासाठी मी हे पाणी जे आहे ते ओतून घेते यामध्ये आणि या चाळणीवरती निथळण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत आपला कोहळा निथळून होतोय तोपर्यंत आपल्याला याच्यासाठी मसाला तयार करायचा आहे. तर कोहळ्यामध्ये जे आहे ते उडदाची डाळ घातली जाते, तर त्यासाठी मी इथं उडदाची डाळ घेतलेली आहे. ही आपल्याला अंदाजानेच घ्यायची आहे, कोहळ्याच्या जेवढ्या पाण्यामध्ये ही बसेल तेवढीच घ्यायची, त्यामुळे मी इथं प्रमाण सांगू शकत नाही. तर ही डाळ आपल्याला मिक्सरवरती जी आहे ती आपला जाडा रवा असतो त्यापेक्षाही जाडसर दळून घ्यायचे. तुमच्याकडे घरघंटी किंवा चक्की असेल त्यावरतीही तुम्ही दळू शकता, नसेल तर मिक्सरवरती खूप चांगल्या प्रकारे ही दळली जाते. तर आता आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर त्या मसाल्यामध्ये आपण जे धने आणि जिरे ठेवलं होतं कढाईमध्ये ते आता व्यवस्थित थंड झाले, ते सर्वप्रथम आपल्याला हलकसं ग्राइंड करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला मी इथं जरासं आलं आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या घालून हे पण आपल्याला जाडसर असं दळून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित आपण आता अशा पद्धतीने मिक्सरमध्ये पाहू शकता वाटून घेतलेलं आहे. तर आता मसाला आपला तयार आहे. तर आता आपण आपल्या किसाकडे वळूयात. तर आता इथं मी तेच ताट घेतलेलं आहे आणि हा आपला किस जो आहे तो पाहू शकता पाणी भरपूर निघलेलं आहे, पण आणखीन ह्याच्यातलं पाणी आपल्याला काढायचं आहे. तर जेवढं आपण हलक्या हाताने हे दाबून पाणी काढू शकतो तेवढं पाणी आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या हाताने हलकं हलकं आपल्याला पिळून घ्यायचं आहे आणि याचं पाणी जे आहे ते असं जरा कमी करायचं आहे याचं प्रमाण, कारण आपल्याला यामध्ये पीठ मळायचं आहे. तर अशा पद्धतीने हे जे पाणी आहे याचं एक्स्ट्रा जे असतं ते ते काढून घ्यायचं आहे. तर सर्व जे कोहळ्याचा किस आहे त्याच्यातलं मी हे पाणी जे आहे ते काढून घेते आणि हे पाणी आपल्याला फेकायचं नाही, मी अगोदर पण सांगितले. तर हे पाणी गाळणीने गाळून घ्यायचे आणि हे असंच पिलात तर खूप फायदेशीर असतं हे पाणी. मी स्वतः पण हे जे निघलं ते मी पिले नंतर खूप छान लागतं, आपल्या साध्या पाण्यासारखी टेस्ट असते, यामध्ये काहीही ॲड करायची गरज नाही आहे दुसरं. तर हे पाणी जे आहे ते गाळून घ्यायचं आणि असंच पिऊन टाकायचं. तर हे पाणी मी जरा वेळ साईडला ठेवते. तर आता आपण पीठ मळून घेऊयात. तर हा एवढा असा किस झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला अंदाजे अंदाजे जे आपण दळून ठेवलेलं होतं उडदाचं पीठ ते घालायचंय, थोडं थोडं घालत जायचंय आणि पीठ मळत जायचंय, म्हणजे आपल्याला अंदाज कळतो. जे वाटून ठेवलेलं होतं मिक्सरमध्ये आपण मी मसाला तो घालायचा आहे. सोबतच यामध्ये मी खसखस घेतलेली आहे एक दोन चमचे, पण मी थोडीशी याच्यातली ठेवते, म्हणजे मी दीड चमचा खसखस घातलेली आहे. खसखस तुम्ही जरूर घाला. सोबतच अर्धा चमचा हिंग घालायचा आहे.
हिंग घालणं कंपल्सरी आहे, याने खूप छान टेस्ट येते आपल्या सांडग्याची. सोबतच हळद घालायची आहे अर्धा चमचा आणि इथं मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तर लक्षात ठेवा, आपण अगोदर हिरवी मिरची पण घातलेली होते, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये तिखटाचं प्रमाण जे आहे ते ठेवा. सोबतच चवीनुसार मीठ घालायचे. तर सर्व मसाले आपले आता घालून झालेले आहेत. तर आता काय करायचं आपल्याला, हे पीठ जे आहे ते या मसाल्यासोबत आणि हा जो किस आहे आपला त्यासोबत अशा पद्धतीने हलक्या हलक्या हाताने मिक्स करत जायचे आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचे. तर जेवढं या किसामध्ये पीठ बसेल तेवढं आपल्याला घालत जायचे आणि हे पीठ मळत जायचे. जर तुम्हाला पीठ शिल्लक राहिलं तर काय करा, तुम्ही जे आपण पाणी काढून ठेवलं होतं ते पाणी यामध्ये मळण्यासाठी वापर करा, पण अशी गरज पडत नाहीये. जेवढं यामध्ये पीठ बसत जाईल तेवढं पीठ आपल्याला घालत जायचंय आणि हे पीठ अशा पद्धतीने मळत जायचंय. तर पाहू शकता खूप छान असं हे पीठ आपलं मळून होतं. तर अशा पद्धतीनेच हलक्या हलक्या हाताने आपण हे मळत जायचंय. तर उडदाची डाळ असते त्यामुळे हे जरासं चिकट होऊ शकतं, तर व्यवस्थित असं हे पीठ आपण मळून घेऊयात आता. तर इथं माझं जे पीठ आहे ते सर्व अशा पद्धतीने गोळा आपला मस्त बनलेला आहे आणि जे आपलं पाणी शिल्लक होतं ते मी आता गाळून घेत आहे. तर पाणी अगोदरच तुम्ही फेकून देऊ नका किंवा पिऊन नका टाकू, अगोदर पीठ मळताना अंदाज घ्या आणि नंतर हे जे बिया ह्या राहिलेल्या आहेत त्या पण आपल्याला आपल्या पिठामध्ये मिक्स करायच्या. तर हे पाणी मी पिलं, खूप छान आणि खूप फायदेशीर असतं हे पाणी. तर पीठ जे आहे आपलं ते मी त्याच बाउलमध्ये ठेवलेलं आहे. याला आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे आपल्याला रात्रभर मुरू द्यायचे. हे काम आपण रात्री झोपण्याच्या अगोदर करायचं आहे आणि हे पीठ जे आहे ते रात्रभर भिजू द्यायचे. तर चला आता दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. पाहू शकता आपलं पीठ जे आहे ते मस्त असं भिजलेलं आहे. तर काय करायचं आहे, एक वेळेला हे ताटामध्ये पीठ काढून आपण मळून घ्यायचं आहे, कारण उडदाची डाळ आहे ती चिकट असते, त्यामुळे ती क्वचित कधी कडकही होऊ शकते. त्यामुळे आपलं पीठ कसं आहे, नरम आहे का कडक झाले का, हे एक वेळेला आपण चेक करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने ते व्यवस्थित एक वेळेला आणखीन मळून घ्यायचं. त्यामुळे सर्व मसाले, सर्व किस जो आहे तो आणखीन एकजीव होतो. तर अशा पद्धतीने हे मी आता मळून घेतले. तर चला आपलं आता पीठ तयार आहे. तर आता आपण सांडगे घालायला सुरुवात करूयात. तर टेरेसवरती मी आता सांडगे घालायला हे पीठ जे आहे ते घेऊन जाते. तुमच्याकडे टेरेस नसेल तर तुम्ही ताटामध्ये किंवा ट्रेमध्येही हे सांडगे बनवून खिडकीमध्ये किंवा गॅलरीमध्ये सुकवण्यासाठी ठेवू शकता. तर चला आता मी इथं प्लॅस्टिकचा कागद अंथरून घेतलेला आहे, त्यावरती आता आपल्याला याचे सांडगे घालायचे आहेत. तर या अगोदर आपण मिश्र डाळीचे सांडगे बनवले होते, तर ते सांडगे किंवा तशाच पद्धतीने याचे सांडगेही आपल्याला बनवून घ्यायचे आहेत, पण तेवढे छोटे छोटे बनवायचे नाहीत, कारण यामध्ये आपला किस आहे तो किस आहे तो सुकून आणखीन कमी याचं साईज जी आहे ती कमी होते, त्यामुळे हे सांडगे जे आहेत ते आपल्याला थोडेसे मोठे घालायचे आहेत. तर पाहू शकता हा किस जो आहे तोही आपला व्यवस्थित तुटला जात नाही किंवा निघला जात नाही.
तर अशा पद्धतीनेच हाताने हा तोडून तोडून घ्यायचा आहे आणि याचे आपल्याला सांडगे घालत जायचे. त्यामुळे खूप नाजूक नाजूक सांडगे घालू नका. याची भाजी करतानाही हे नंतर जो किस आहे तो भाजीमध्ये वितळला जाईल किंवा याचा भाजीमध्ये हा सांडगा पसरला जाईल, त्यामुळे मोठे मोठे सांडगे घाला. खूप छोटे छोटे याचे सांडगे तुम्ही घालू नका, थोडे मोठ्या साईजमध्ये घाला. आपल्या डाळीच्या सांडग्यापेक्षा फक्त थोडेसे मोठे घालायचे, तेवढंच करायचे. तर अशा पद्धतीने आपले सांडगे जे आहेत ते सर्व मी इथे आता बनवून घेते. तर खूप पटकन होतात, कारण यामध्ये किस असतो तो त्यामुळे हे तुटलं जातं. जो आपला नॉर्मल डाळीचा सांडगा असतो तो पीठ चिकट असतं, त्यामुळे ते जास्त लवकर तुटत नाही. पण यामध्ये जो किस असतो त्यामुळे हे हा सांडगा जो आहे तो पटपट तुटतो, हाताला चिटकत नाही, एवढं होतं याचं. हे फायदे तर भरपूर आहेत. आपलं काम जे आहे ते पटकन होतं करते वेळेला. तर अशा पद्धतीने संपूर्ण जे सांडगे आहेत ते मी घालून घेते. सांडगे घालून झाल्याच्या नंतर हे सांडगे दोन ते तीन दिवस आपल्याला एकदम चांगल्या कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत, तेव्हाच हा सांडगा जो आहे तो आपला चांगला खाण्यासाठी तयार होतो. तर पाहू शकता माझे सांडगे सर्व अशा पद्धतीने घालून झालेले आहेत. तर आता मी हे जे आहे ते एक तीन ते चार दिवस मी हे चांगले सुकवलेत, कारण हे ताटामध्ये पण नंतर मी काढून दोन दिवस आणखीन चांगले वाळवलेत. तर चांगलं वाळवून घ्या, याच्यामध्ये ओला किस असतो त्यामुळे वाळायला टाइम लागतो, तर व्यवस्थित वाळू द्या, नंतर आपल्या याला सांडग्याला मग जाळी बनत नाही, त्यासाठी काळजी घ्या. तर पाहू शकता इथं आपला सांडगा जो आहे तो मस्त असा वाळून तयार आहे. तर वाळल्याच्या नंतर हा अशा पद्धतीचा दिसतो. तर खूप छान सांडगे होतात त्याचे आणि खाण्यासाठी ह्या कोहळा जो आहे तो खूप फायदेशीर असतो. तर अशा पद्धतीने आपण ज्या आपल्या आयुर्वेदिक किंवा नैसर्गिक आपल्या ज्या जुन्या वस्तू आहेत ते वेगवेगळ्या स्वरूपामध्ये खाल्ल्या पाहिजेत, त्याचं सेवन आपण केलं पाहिजे. हे शरीरासाठी आपल्यासाठी खूप फायदेशीर असतं, म्हणून आपल्या जुन्या ज्या वस्तू आहेत त्या आपण जरूर खाल्ल्या पाहिजेत. तर इथं आपला मस्त असा सांडगा बनवून तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. तर आजच्यासाठी धन्यवाद.